Hi friends, welcome to Aarambh Vlogs. मी प्राची तुमच्या सर्वांचं स्वागत करत आहे. लाईफमध्ये positive कसं राहायचं हेच सांगणारी आजची गोष्ट आहे. शेवटपर्यंत गोष्ट पहा, नक्कीच तुम्हाला या गोष्टीतनं काहीतरी चांगलं मिळेल. आणि हो, गोष्ट आवडली तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. एक माणूस असतो, रोज ऑफिसला जातो. ऑफिसचं काम करत असताना त्याला खूप फ्रस्ट्रेशन येतं. त्याला ते काम आवडतच नसतं. त्याला असं वाटतं की काय हा जॉब आहे आणि का मी हा जॉब करत आहे. आणि या विचारांनी तो इतका फ्रस्ट्रेट होतो, त्याला कामात चुका व्हायला लागतात. जशा चुका होतात बॉस त्याच्यावर चिडतो आणि हे रोज चालू असतं. त्याला तो जॉब आवडायचं बंद झालेलं असतं. असं वाटतं की जॉब क्विट करून टाकावा. घरी येतो, घरी देखील तीच chidchid तो घेऊन येतो. बायकोसोबत, मुलांसोबत तो कधीच नीट बोलत नाही. नेहमी त्यांच्यावर ओरडत असतो, chidchid करत असतो. का तर ऑफिसमध्ये माझा दिवस खराब गेलेला आहे. कधी फ्रेंड्सचा कॉल आला तर तो कॉल देखील कट करतो. नातेवाईकांचा जर कॉल आला तर त्यांच्यावर देखील ओरडत असतो. अशी त्याची लाईफ चालू असते. हे असं रोज चालू असतं. असं करत करत त्याला आता लाईफचा देखील कंटाळा आलेला आहे. तो सगळे दोष देवाला देत असतो की देवा, हे माझ्या लाईफमध्ये काय चाललेलं आहे, ही अशी कशी लाईफ मला दिलेली आहे, सर्व माणसं वाईट आहेत माझ्या आजूबाजूची. असा तो विचारच करत असतो. तेवढ्यात त्याचा मुलगा येतो आणि म्हणतो, बाबा बाबा, मला आज एक एसे लिहायचा आहे, तर तुम्ही मला तो एसे लिहिण्यासाठी मदत करता का? तर यावर हेल्प करायच्या ऐवजी तो माणूस त्याच्यावर चिडला आणि म्हटला, मी इतका थकून ऑफिसमधनं आलेलो आहे, तुला आता काय एसे लिहिण्यासाठी मदत करू का? बिचारा मुलगा नाराज होऊन आपल्या रूममध्ये गेला आणि अभ्यास करू लागला. संध्याकाळ झाल्यानंतर या माणसाला रिअलाईज झालं की अरे, आज आपण आपल्या मुलावर चिडलो, जरा पाहूयात नक्की त्याला हेल्प तरी काय हवी होती. पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. रात्र झाली होती, मुलगा आता झोपला होता. तरी देखील तो त्याच्या रूममध्ये गेला. पाहिलं तर मुलगा एक वही तोंडावर घेऊन झोपलेला आहे. तर वडिलांनी ती वही काढली आणि मग त्यांना वाटलं की आता ह्याला नीट झोपू द्यात, जरा आपण ही वही साईडला काढून ठेवूयात. वही काढून पाहिलं तर त्याने एक एसे लिहिला होता. वडिलांना वाटलं की नक्की काय एसे आहे, याला आपली काय मदत हवी होती, जरा पाहूयात तरी याने कसा लिहिलेला आहे एसे. एसेचा विषय होता अशा गोष्टी ज्या तुम्हाला सुरुवातीला अजिबात आवडत नाही आणि नंतर त्याच गोष्टी तुम्हाला आवडू लागतात. या विषयावर पूर्ण एसे लिहायचा होता. माणसांनी वाचायला सुरुवात केली तर त्या मुलाने बरंच काही लिहिलं होतं. त्याने लिहिलं होतं की thanks देवा, लाईफमध्ये आम्हाला एक्झाम्स असतात, त्या एक्झाम्स आम्हाला सुरुवातीला अजिबात आवडत नाही, पण त्या एक्झाम संपल्यानंतर जी सुट्टी येते ती आम्हाला खूप आवडते. त्यानंतर पुन्हा लिहिलं होतं की thanks देवा, औषधं, ही औषधं आम्हाला खायला अजिबात आवडत नाही कारण ती कडू असतात, पण तीच औषधं खाल्ल्याने आम्ही बरे होतो. Thanks देवा, मला इतके छान पप्पा दिल्यामुळे. ते मला सुरुवातीला अजिबात आवडत नाही, जेव्हा ते मला रागवतात, ते माझ्या chidchid करतात, मम्मीला रागवतात, पण तेच पप्पा खूप छान आहे.
ते पप्पाच आम्हाला बाहेर घेऊन जातात, खूप छान छान खाऊ घालतात. काही आम्ही आजारी पडलो तर आम्हाला डॉक्टरकडे घेऊन जातात. आमच्या सर्वांची काळजी ते घेतात. पप्पा रोज सकाळी लवकर उठतात, धक्केबुक्के खात ट्रेनमधून ऑफिसला जातात. ऑफिसमध्ये देखील त्यांना खूप कामं असतं, तरी देखील ते घरी आल्यावर आमच्या सर्वांची खूप काळजी घेतात. हे सर्व ते आमच्यासाठीच तर करतात. इतके छान गोड पप्पा दिल्याबद्दल धन्यवाद देवा. हे सर्व ऐकल्यानंतर त्या माणसाच्या डोळ्यात पाणीच येतं. त्यांनी वडिलांबद्दल खूप काही छान लिहिलेलं होतं. तो एसे वाचून ते वडील देखील आता मनातल्या मनात पुटपुटायला लागतो, thanks देवा, इतकी छान समजूतदार फॅमिली दिल्याबद्दल. मी जे काही कष्ट करतो हे फक्त माझ्या बायकोलाच नाही तर माझ्या मुलांना देखील माहीत आहे. ते किती माझा विचार करतात. मी त्यांच्यावर नेहमी चिडतो, तरी देखील माझ्या बाळाने आज माझ्याबद्दल किती छान शब्द लिहिलेले आहेत. Thanks देवा, मला हे घर दिल्याबद्दल, कारण काही लोकांकडे घर देखील नसतं. Thanks देवा, मला छान ऑफिस दिल्याबद्दल, हा जॉब दिल्याबद्दल, कारण कितीतरी लोकांना त्यांचं घर सांभाळण्यासाठी, त्यांच्या परिवाराला सांभाळण्यासाठी एक जॉब देखील नसतो. काय झालं जर जॉबमध्ये थोडे प्रॉब्लेम्स आहेत, कटकटी आहेत, मी जर थोडं लक्ष दिलं, थोडीशी मेहनत घेतली तर ह्या कटकटी, हे प्रॉब्लेम्स देखील दूर होतील. लाईफमध्ये इम्पॉसिबल असं काही नसतं, कारण इम्पॉसिबल हा वर्ड देखील I am possible असा बनलेला आहे. त्यामुळे तुम्ही थोडीशी मेहनत घेतली, थोडंसं लक्ष दिलं आणि फालतू गोष्टींकडं, फालतू लोकांकडे लक्ष नाही दिलं तर सर्व गोष्टी तुम्ही अचीव करू शकता आणि लाईफ सुखी बनवू शकता. त्यामुळे लाईफमध्ये नेहमी positive विचार करा, कारण जसा तुम्ही विचार करता तशीच तुमची लाईफ घडते. त्यामुळे नेहमी माझं चांगलंच होणार, मी चांगला माणूस आहे आणि नेहमी माझ्यासोबत चांगल्याच गोष्टी घडत जाणार असंच म्हणत राहा. पहा, तुमच्या लाईफमध्ये नक्कीच सगळ्या गोष्टी चांगल्या होत जातील. आणि हो, कधी तुम्ही कुणाचं वाईट नाही ना केलं तर आपल्यासोबत पण कधी वाईट होत नाही. नेहमी positive राहा, तुम्ही खुश राहता, जे पाहिजे ते तुम्हाला सर्व अचीव करता येईल. फॅमिलीला वेळ द्या, फॅमिलीसोबत टाईम स्पेंड करा, मुलांसोबत खेळा. खूप काही चांगल्या गोष्टी आहेत. तुमची फॅमिली हीच तुमची प्रायोरिटी असली पाहिजे. तर कशी वाटली आजची ही गोष्ट नक्की कळवा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू एका नवीन गोष्टीसोबत. तोपर्यंत बाय.